मंडळी, महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या एकच चर्चा आहे, अजित पवार यांच्या अकाली निधनानंतर राष्ट्रवादी काँग्रेसचं नेमकं नियंत्रण कुणाकडे आहे? आणि याच पार्श्वभूमीवर एक मोठी आणि धक्कादायक बातमी समोर आली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या राष्ट्रीय अध्यक्षपदी प्रफुल्ल पटेल यांची नियुक्ती झाल्याचं विधान थेट भाजपाचे केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांनी केली आहे. PTI वृत्तसंस्थेत दिलेल्या मुलाखतीत पियुष गोयल यांनी स्पष्टपणे सांगितलं आहे की प्रफुल्ल पटेल यांना राष्ट्रवादी काँग्रेसचा राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून अपॉइंटमेंट करण्यात आलं आहे. पण मंडळी, प्रश्न असा आहे की ही नियुक्ती नेमकी केली कोणी आणि ती जी घोषणा आहे भाजपा नेत्याकडूनच का केली गेली? मंडळी, अजित पवार हयात असताना ते राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष होते, तर प्रफुल्ल पटेल हे कार्यकारी अध्यक्ष म्हणून काम पाहत होते. मात्र अजित पवार यांच्या निधनानंतर थेट अध्यक्षपद प्रफुल्ल पटेल यांच्याकडे दिलं गेल्याचं सांगितलं जात आहे. आणि विशेष म्हणजे ही प्रक्रिया कधी झाली, पक्षाच्या घटनेनुसार बैठक झाली का, शरद पवार यांची भूमिका यावर काय होती, याच मुद्द्यावरून राजकीय वर्तुळात प्रचंड संभ्रम निर्माण झाला आहे. दरम्यान शनिवारी अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांची गटनेता म्हणून निवड झाली आणि त्यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. एकीकडे सुनेत्रा पवार यांना राष्ट्रीय अध्यक्ष करा अशी मागणी होत असतानाच दुसरीकडे मात्र प्रफुल्ल पटेल अध्यक्ष झाल्याची घोषणा थेट भाजपाकडून, ही बाब अनेकांना धक्का देणारी ठरली. मंडळी, पियुष गोयल पुढे असेही म्हणाले की दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसचं विलिनीकरण सध्या तरी शक्य नाही. उलट दादांनी पुणे आणि पिंपरी महायुतीतून निवडणूक लढवली असती तर तिथेही सत्तेत असते. म्हणजे अजित पवार नसतानाही राजकीय गणित मात्र अजूनही त्यांच्याच नावावर. आता सगळ्यात मोठा प्रश्न असा आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हळूहळू खालसा केला जातोय का? शरद पवार यांना राजकीय खेळीतून बाजूला करण्यासाठी प्रफुल्ल पटेल यांच्याकडे सर्व अधिकार दिले गेलेत का? आणि जर प्रफुल्ल पटेल यांच्याकडे पक्षाचे संपूर्ण अधिकार असतील तर सुनेत्रा पवारांची भूमिका नेमकी काय असेल? मंडळी, राष्ट्रवादी काँग्रेसच्या घटनेनुसार राष्ट्रीय अध्यक्षाकडे पक्षाचे सर्व अधिकार असतात आणि तेच अधिकार आता प्रफुल्ल पटेल यांच्या हातात जात असल्याचं चित्र दिसत आहे. पण अध्यक्षपदाची घोषणा भाजप नेत्याकडूनच होणं हे राष्ट्रवादी काँग्रेसच्या स्वायत्ततेवर प्रश्नचिन्ह निर्माण करत आहे. मंडळी, महाराष्ट्राच्या राजकारणातील ही आतापर्यंतची सर्वात मोठी आणि गूढ घडामोड ठरत आहे. पुढचा डाव कुणाचा, फायदा कुणाला आणि नुकसान नेमकं कुणाचं, या सगळ्यांची उत्तर येत्या काही दिवसात स्पष्ट होतीलच. तोपर्यंत महाराष्ट्राचं राजकारण अक्षरशः धगधगीत राहणार असल्याचं चित्र स्पष्ट दिसत आहे. मंडळी, आता प्रश्न खास करून तुमच्यासाठी आहे. प्रफुल्ल पटेल यांची अध्यक्षपदी नियुक्ती खरंच पक्षाच्या घटनेनुसार झाली आहे का, की ही राष्ट्रवादी काँग्रेसमधील सत्तांतराची स्क्रिप्ट बाहेर कुठेतरी लिहिली जात आहे? सुनेत्रा पवार, शरद पवार आणि प्रफुल्ल पटेल यामध्ये खरी सत्ता नेमकी कुणाकडे? ही राजकीय खेळी आहे का, की पक्षाचं भवितव्य बदलवणारा निर्णायक क्षण? तुमचं मत काय आहे ते खालील कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. प्रफुल्ल पटेल अध्यक्ष व्हायला हवेत की राष्ट्रवादी काँग्रेसला वेगळा चेहरा हवा? तुमची प्रतिक्रिया काय, यावर तुमचे मत अवश्य द्या. आणि ही बातमी महत्त्वाची वाटत असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच राजकीय घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. जय महाराष्ट्र.